एकंदरीत अ, जो विकास अ, दिसून येतोय त्या विकासाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल असं तुम्हाला वाटतं?
आता सध्याचं आमच्या तालुक्याचं राजकारण थोडंसं फिरलेलं आहे बऱ्यापैकी, पण अ, या तालुक्यामध्ये चाळीस वर्ष असेल किंवा पन्नास साठ वर्ष असेल तर थोरात साहेबांनी मोठे कामं केलेले आहे. म्हणजे थोरात साहेब म्हणजे काँग्रेस. आता ह्या स- काँग्रेसच्या सरकारने भरपूर कामं केलेली आहे आणि अ, थोरात साहेबांनी सुद्धा गाव पातळीवर असतील सगळे कामं केलेली आहे. पण ह्या मागच्या पंचवार्षिकमध्ये थोडेसे काही अ, सिस्टममध्ये चुका झाल्या असतील काँग्रेसच्या किंवा साहेबांच्या, याच्यामुळं तो एक अ, पराजय साहेबांना स्वीकारावा लागला. पण निश्चित थोरात साहेबांचे मोठे काम आहे, सगळ्या सहकारात असतील, शेतकऱ्यांचे असतील, व्यापारी वर्ग असेल, सर्व अं, शेतकरी ज्या बाजारपेठा असतील या सगळ्यांमध्ये अं, साहेबांचं मोठं काम आहे, थोरात साहेबांचं.
आता उदाहरणार्थ एक अ, ठोस कामं किंवा खरंच मानण्यासारखी कामं केलेली असतील अशी कोणती कामं तुम्हाला वाटतात?
मानण्यासारखे कामं जर आता मी शेतकरी आहे, माझ्या दृष्टीनं या ठिकाणी अ, शेतकरी मार्केट आहे, हे भरपूर मोठं आहे.
हां.
म्हणजे इथं बाहेरच्या राज्यात अ, बाहेरच्या जिल्ह्यातनं सुद्धा इथे बाजार येतो, अ, भाजीपाला येतो. आणि राहिला बाजारपेठा असतील, इथं भांड्याचे दुकान असतील, कापडाचे दुकान असतील, सोन्याचे दुकान असतील, तर इथे बाहेरून लोकं लग्नाचे बस्ता बांधण्यासाठी आता हाच एक विकास आहे ना. आणि कारखाना जर बघितला तर तो एक अ, नावारूपाला आलेला मोठा कारखाना आहे, दूध संघ आहे आणि वेगवेगळ्या गावांच्या ठिकाणी धार्मिक स्थळं आहे मोठे मोठे. आता आम्ही जे जर खांडेश्वर मंदिर जर बघितलं तुम्ही, कोट्यवधी रुपये निधी येतो आणि तो निधी इथं व्यवस्थित वापरून असा प्रगत त्या गोष्टीनं अ, चांगली प्रगती चालू आहे.
अ, कुठ
सहकार क्षेत्रामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये जेवढे कारखाने आहेत त्यातला बऱ्याचशा कारखाने काही डबघाईला पण जाण्याच्या अवस्थेत आहेत.
हं, हं,
काही कारखान्यांचं कामकाज खूप उत्तम आहे.
हं, हं, हं.
याबद्दल तुमचं शेतकऱ्या म्हणून काय म्हणणं आहे?
आता तसं कारखान्याचा जर वैयक्तिक हिशोब जर केला तर आमच्या बाजूने दोन्ही साईडनं तिन्ही साईडनं भरपूर भरपूर कारखाने आहे. तर आमचा खालचा आणि वरचा या कारखान्यापेक्षा आमचा कारखाना सरस आहे. बाजाराच्या दृष्टीने असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने असेल, सगळ्या गोष्टीने चांगला चालू आहे. म्हणजे काही कारखाने कदाचित चालू होत्या का नाही हा प्रश्न आहे शेजारची, तर आमचा कारखाना अ, चांगला चालू आहे. शेतकरी पण त्या कारखान्यामुळे सुजलाम सुफलाम.
मग एकाच तालुक्यामध्ये अं, कारखान्यांची अशी अवस्था होण्यामागं तुम्हाला काय कारण वाटतं?
काय आता तिथलं मॅनेजमेंट असेल, जे अ, आपण काय म्हणतो त्याला स संचालक बॉडी असेल, त्यांची जे काही धोरणं असतील किंवा श्रे श्रेष्ठी असतील, त्यांचे जे कोण आमदार खासदार असतील यांचे काहीतरी नियोजन चुकलं असेल, याच्यात आपण समजू.
सहकार क्षेत्रासोबतच शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा संगमनेरचं आजकाल नाव निघतं.
भरपूर मोठं.
काय कारण असेल?
मग स निघायचं कारण तेच असं का तालुकाचं नेतृत्व कोण करतं, इथून मागं जे होतं आणि आज पण ते नेतृत्व थोडा साहेबच करतात, ते थोडासा काहीतरी गडबडीनं थोडासा निकाल लागला, नाही तर नेतृत्व कोण करतं याच्यावर सगळं अ, तालुका डिपेंड आहे.
विद्यमान नेत्यांकडे तुमची अशी काय मागणी असू शकते की विकास आणखी झपाट्याने?
विद्यमान नेत्यांकडे मागणी करणं अ, मागणी करायला काय अडचण नाही, ते आमदार आहे, पण आमचे जे आमदार आहे त्यांनी कोणतीही कामं अशी ठेवली नाही का ते आपण त्यांच्याकडे घेऊन जावं जावं म्हणून असं.
नाही, आता तुमचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवायला प्रयत्न करू.
हं.
अशी काही तुम्ही मागणी करू शकता त्यांच्याकडे की या प्रकारे आमच्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये काम होणं अपेक्षित आहे.
हां हां. नाही, आता राहिलेल्या कामांकडे त्यांनी फोकस करणं आणि आज आम्ही जसं सत्तर ऐंशी वर्षाचं यांचं कौतुक करतोय तसं तुम्ही थोडंसं काम करून तुम्हीसुद्धा काहीतरी इतिहास करून जावा असं अपेक्षित जनतेला, बाकी काय नाही. उगाच हेवेदावे करून राजकारण करण्यापेक्षा काहीतरी ठोस असं काहीतरी काम करून त्याच्यावरती हे केलं पाहिजे.
सध्या हिंदू मुस्लिम हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये गाजतोय, तुमच्या तालुक्यामध्ये त्याला काही पाठबळ किंवा त्याबद्दल काही
हो हो. नाही, पाठबळ नाही आहे. राजकारणासाठी काहीतरी डावपेच रचला जातात, पण हिंदू मुस्लिम तसं काहीच नाही आमच्याकडे तरी, आमच्याकडे काहीच नाही.
तुमच्या तालुक्यात?
आता मुस्लिम या हिशोबाने थोडंसं पाहिलं जातं, पण तसं काही तालुक्यात होत नाही. धार्मिक स्थळांचे खूप मोठमोठे कामं होतात, सप्ते उत्साहात होतात, सगळ्या गोष्टी उत्साहात होतात, तेव्हा हिंदू मुस्लिमचा काही विषय नाही.
कुठेतरी अ, असं जेव्हा अम, पराभव झाला त्यानंतर असं वाटतं का कुठेतरी या मुद्द्यांवर खरंच अ, काम केलं पाहिजे ज्यामुळे पराभव होणार नाही आणि आणखी चांगल्या पद्धतीने काम सुरू सुरळीत राहील?
नाही, पराभव होण्याचं कारण आहे ना तसं स्पष्ट अजून झालंच नाही. माझ्या मताने काय होतं, साहेबांनी एवढे मोठे कामं केलेत, प्रत्येक लोकांच्या तळागाळापर्यंत कामं झाले, मग पराभव झाला कसा हा प्रश्नचिन्ह आजही दोन वर्ष दीड वर्ष झाले निकालाला, आजही प्रश्नचिन्ह मतदारांमध्ये जसं आहे तसंच आहे. पराभव कसं पराभव कसं झाला बुवा? मग आता याच्यावरती करतील आता वरिष्ठ जे असतील ते.